कोरोना विषाणूंची साखळी तोडणे आवश्यक असल्याने राज्यामध्ये आणखी कडक निर्बंध लावण्याची घोषणा करताना या काळामध्ये आर्थिक दुर्बल घटकांना याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना दिलासा देणारे ५,४७६ कोटी रुपयांच्या मदतीचे पॅकेज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केले आहे. राज्यामध्ये बुधवार दिनांक 14 एप्रिल 2021 रात्री 8 वाजतापासून 1 मे 2021 पर्यंत हे कडक निर्बंध लागू राहणार आहेत व या काळामध्ये संपूर्ण संचारबंदी राहणार आहे. केवळ आवश्यक सेवा सुविधा सुरू राहतील. या संदर्भामधील ब्रेक the चेनचे नवे आदेश प्रसिद्ध करण्यात आले आहे. राज्यामध्ये मार्च 2021 पासून कोविड-19ची दुसरी लाट आली असून या लाटेमध्ये बाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. रुग्णांची संख्या कमी करण्याची गरज म्हणून कडक टाळेबंदी लागू करण्यात येत आहे. पण या काळामध्ये आर्थिक दुर्बल घटकांना दिलासा देण्यासाठी अन्नधान्य आणि आर्थिक सहाय्य करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. कोरोना संकटाचा मुकाबला करताना शासन गरजूंच्या पाठीशी उभे आहे. या काळात कुणाचीही आबाळ होऊ देणार नसल्याचे सुद्धा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटले आहे. अन्न सुरक्षा योजना लाभार्थी मोफत अन्नधान्य योजनेमधून राज्यातील सुमारे 7 कोटी लाभार्थ्यांना प्रति व्यक्ती 3 किलो गहू, 2 किलो तांदूळ याप्रमाणे एक महिना मोफत अन्नधान्य देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा देण्यात आलेली आहे. शिवाय राज्यामध्ये शिवभोजन योजनेमधून गरजूंना एक महिना शिवभोजन थाळी मोफत देण्यात येणार आहे. सुमारे 2 लाख थाळ्या देण्याचे हे नियोजन करण्यात आलेले आहे. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन, इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अशा 5 योजनेमधील सुमारे 35 लक्ष लाभार्थ्यांना 2 महिन्यांकरिता प्रत्येकी 1000 रुपयांचे आर्थिक सहाय्य आगाऊ देण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा प्राप्त झालेली आहे. बांधकाम कामगारांना अनुदान तर फेरीवाल्यांना सुद्धा आर्थिक सहाय्य करण्यात येणार असल्याची सुद्धा माहिती प्राप्त आहे. त्यामुळे नेमके काय बंद आणि काय सुरू याबाबत जनमानसांमध्ये वेगवेगळ्या चर्चा शहरामध्ये उठताना दिसत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.